नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज आपण मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आणि लेक लाडकी योजना याबद्दल महत्त्वाची माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट नीट समजावून सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत जरूर पहा. पहिली बातमी म्हणजे डिसेंबर महिन्याचा एक हजार पाचशे रुपयेचा हप्ता. सरकारने जाहीर केले आहे की हप्त्याचे पैसे आता खात्यात जमा होत आहेत. काही बहिणींच्या खात्यात हे पैसे पोहोचले आहेत, तर काहींच्या अजून येणं बाकी आहे. जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही. काही दिवसांत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, जानेवारी महिन्याचा हप्ता देखील लवकरच मिळेल आणि अजून एक चांगली बातमी म्हणजे मार्चपासून या योजनेतील हप्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्हाला एक हजार पाचशे रुपये ऐवजी दोन हजार एकशे रुपये प्रति महिना मिळू शकतो. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करायचं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड लिंक नसेल तर पैसे येणार नाहीत. म्हणूनच त्वरित तुमचं आधार कार्ड बँकेत जाऊन लिंक करा. अजून एक योजना म्हणजे लेक लाडकी योजना. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींसाठी ही योजना आहे. यामध्ये सरकार टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपयेची मदत करणार आहे. याचे टप्पे असे आहेत: जन्माच्या वेळी पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात प्रवेश घेताना सहा हजार रुपये, सहाव्या वर्गात प्रवेश घेताना सात हजार रुपये, बाराव्या वर्गात प्रवेश घेताना आठ हजार रुपये आणि अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर थेट पंचाहत्तर हजार रुपये. ही योजना मुलींसाठी एक खूप मोठा आशीर्वाद आहे. पण यासाठी मुलीच्या पालकांनी मुलीचा जन्मनोंदणी दाखला आणि आधार कार्ड वेळेत तयार ठेवलं पाहिजे. माझ्या बहिणींनो आणि मित्रांनो, या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमची कागदपत्र नीट तपासा. काही त्रुटी असल्यास लवकरात लवकर दुरुस्त करा. आजच्या महत्त्वाच्या माहितीसोबत आपली भेट इथेच संपवतो. नवीन योजना, अपडेट्स आणि उपयुक्त माहिती घेऊन आम्ही लवकरच परत येऊ. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. पुढच्या वेळेस भेटूया, तोपर्यंत आनंदी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.